नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपले सरकार सेवा केंद्र चालक, सीएससी केंद्र चालक, त्यानंतर जे बँक बीसी आहेत, जे डीजीपे चालवतात किंवा इतर बँकेचे सर्व्हिस देतात त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा असणार आहे. मित्रांनो, मागील एका वर्षापासून आपल्यास आपल्याला सांगण्यात येत आहे की आपण mantra M F S hundred जर वापरत असाल तो बंद करून mantra M F S one one zero म्हणजेच L1 device वापरणं चालू करा आपल्याला सांगण्यात येत होतं. पण अजूनपर्यंत जो आपला जुना डिव्हाइस आहे तो चालू आहे म्हणून आपण वापरतोय. पण आता मित्रांनो आज ना उद्या बंद होणार आहे आणि एकदा डिव्हाइस बंद पडली की आपल्याला हा डिव्हाइस दुपटीच्या किमतीमध्ये मिळू शकेल. मित्रांनो, जर आपण रेट आता पाहिला दोन हजार आठशे, नऊशे, तीन हजार असतील तर हे रेट वाढणार, मागणी वाढली की प्राइस वाढणार. यासाठी मित्रांनो आज आपल्याला मी कमी रेटमध्ये M F S one one zero म्हणजेच L1 device कमी रेटमध्ये कसा खरेदी करायचा याबाबत हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आपण फक्त दोन ते तीन मिनिटं या व्हिडिओसाठी द्या, आपल्याला कमी किमतीमध्ये सर्वात लवकर आपल्या घरापर्यंत किंवा आपल्या सेंटरपर्यंत हा डिव्हाइस पोहोचणार आहे. मित्रांनो, L1 आणि जो जुना आपला डिव्हाइस होता एम एफ एस हंड्रेड आणि एकशे दहा यामधलं फरक काय आहे, बदलण्याचं कारण काय आहे? तर मित्रांनो, जर आपलं जुनं डिव्हाइस जर असेल आणि आपल्याला कधी ऐकलं असेल किंवा काही जणांनी फेविकोलनं आपलं ठसा तयार करतात, डुप्लिकेट ठसा तयार करून ते दुसऱ्या कुठल्या ऑपरेटरला किंवा कुठल्या व्यक्तीला त्यावर ठसा ठेवून ते काम करायला लावतात. यावर आळा घालण्यासाठी यामध्ये नवीन तंत्रज्ञान वापरून असे जे फेक फिंगरप्रिंट वगैरे वगैरे प्लास्टिक रबरचे जे फिंगरप्रिंट बनवून ते स्कॅन करायचे ते बंद करण्यासाठी यामध्ये ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी देण्यात आलेली आहे. यामध्ये तो स्कॅन होणार नाही मित्रांनो, तो डुप्लिकेट अंगठा किंवा ठसा असणार आहे तो स्कॅन होणार नाही. यासाठी हा L1 म्हणजेच M F S one one zero device वापरण्यासाठी सक्ती केली जात आहे मित्रांनो. आणि हा डिव्हाइस जो जुना आपला M F S hundred device होता आज ना उद्या शंभर टक्के बंद होणार आहे. जेव्हा बंद होईल त्यावेळी हा हे जे डिव्हाइस आहे याची रेट वाढलेले आपल्याला नक्की पाहायला मिळेल. आता कमी किमतीमध्ये आपल्याला मिळत आहे ते आपण पाहूया कुठल्या वेबसाईटवर जायचं आहे आणि कमी किमतीमध्ये मिळवायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी अमेझॉन वरती आलात तर आपल्याला पाहायला मिळेल हा जो डिव्हाइस आहे दोन हजार आठशे नव्याण्णव, दोन हजार आठशे शहाण्णव, तीन हजाराच्या आसपास किंवा तीन हजाराच्या वर देखील आपल्याला डिव्हाइस मिळत आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, कमी किमतीचं आपल्याला घ्यायचं आहे. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, फ्लिपकार्ट वरती यायचं आहे. फ्लिपकार्ट वरती आल्यानंतर आपल्या या ठिकाणी आपण पाहू शकता दोन हजार सातशे नव्याण्णव मध्ये डिव्हाइस मिळत आहे. ठराविक कालावधीसाठी ऑफर असणार आहे मित्रांनो. यासाठी आपण शक्य होईल तितक्या लवकर हा डिव्हाइस खरेदी करू शकता. या डिव्हाइसचा लिंक मित्रांनो खाली डिस्क्रिप्शन मध्ये देण्यात आलेली आहे, त्या ठिकाणी जर आपण खरेदी केला तर आपल्याला दोन हजार सहाशे मध्ये हा डिव्हाइस मिळून जाईल. आणि तुम्ही वाट बघू नका मित्रांनो, कधी बंद होईल किंवा बंद झाल्यानंतर मी खरेदी करेन, तर त्यावेळी मात्र आपल्याला हा डिव्हाइस दोन हजार सातशे मध्ये मिळणार नाही. त्यावेळी ह्याचा किंमत जो आहे दुपटीने वाढलेला असेल, म्हणजे साडेतीन हजार चार हजार असा रेट होऊ शकेल. त्यामुळे आजच खरेदी करून ठेवा. आपण व्यवसाय करतोय, आपण आपले सरकार सेवा केंद्र चालक आहोत सगळ्यांनी, तर आपल्याला हा डिव्हाइस कंपल्सरी आहे, कुठल्या ना कुठल्या कामासाठी लागतं. आणि बँक बीसी जे आहेत त्यांना तरी रोजचं काम आहे, त्यांनी आत्ताच खाली जो डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेला आहे त्यावरती क्लिक करून आपण हा डिव्हाइस आजच बुक करा, नाहीतर जास्त किमतीने हा डिव्हाइस आपल्याला नाईलाजाने खरेदी करावा लागेल. मित्रांनो मित्रांनो व्हिडिओ छोटा होता पण यामध्ये आपल्या फायद्याची माहिती होती, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर सर्व पीएलई मित्रांना किंवा आपले सरकार सेवा केंद्र चालकांना किंवा बँक बीसीना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.